नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश दनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे महाराष्ट्रामध्ये पुन्हा देवाभाऊंचं सरकार. 2024च्या निवडणुका झाल्या, तब्बल 10 ते 11 दिवस झाले. कोण मुख्यमंत्री होणार या संदर्भामध्ये रोज वेगवेगळ्या पद्धतीचे ट्विस्ट येत होते. सुरुवातीला काही काळामध्ये काळजी होऊ जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे हे यांनी पुन्हा आग्रह धरला होता की मलाच मुख्यमंत्री करावं. परंतु सर्वात जास्त आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला जवळजवळ 132 जागा मिळाल्यानंतर ते यावेळी आपल्या पदाचा किंवा मुख्यमंत्री पदाचा हक्क सोडतील असं वाटत नव्हतं. आणि सर्व जे काही भारतीय जनता पार्टीचे आमदार होते त्यांनी सुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळी भाजपचा मुख्यमंत्री व्हायला हवा अशा पद्धतीचा आग्रह धरला होता. आणि जे हायकमांड आहे दिल्लीमध्ये त्यांचा सुद्धा आग्रह तोच होता की यावेळी आपण ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी 2-2.5 वर्षापूर्वी जो काही बलिदान केलं होतं, त्याग केला होता की मुख्यमंत्री होण्याची भारतीय जनता पार्टी म्हणून पात्रता असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले नाही आणि एकनाथ शिंदे जे शिवसेना फोडून त्यांच्यासोबत आले होते त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं आणि स्वतः उपमुख्यमंत्री झाले. आता मोठ्या प्रमाणामध्ये मतसंख्या आपल्याकडे असताना अगदी 13 आमदारांची कमतरता असताना 2 पक्षांचा आणि 3 पक्षांचा मिळून प्रचंड प्रमाणामध्ये बहुमत असताना देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत ही भूमिका भारतीय जनता पार्टीची राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर होती. त्या पद्धतीनं आज जी काही त्यांची आमदारांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये विधिमंडळाचे गटनेते किंवा विधिमंडळ नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड केली आणि त्याचवेळी स्पष्ट झालं होतं की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील. त्यानंतर तिन्ही पक्ष म्हणजे महायुती मिळून जे काही पक्ष आहेत त्या सर्व पक्षांनी एकत्रितपणे त्या आमदारांच्या सह्या घेऊन एक पत्र राज्यपालांना दिलं आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकार बनवत आहोत अशा पद्धतीचं पत्र दिलं आणि त्या पद्धतीनं उद्या शपथविधी होत आहे. पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे साधारणपणे तिसरी टर्म त्यांची आता असणार आहे की ते मुख्यमंत्री होणार आहेत. आणि ज्या पद्धतीनं 2014मध्ये त्यांनी काम केलं, त्याच्यानंतर 2019च्या निवडणुका झाल्या. 2019च्या निवडणुकींच्या प्रचारामध्ये मी पुन्हा येईन अशा पद्धतीची वल्गना देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. मात्र त्यानंतर जो काही प्रकार झाला आपल्याला सर्वांना सर्वश्रुत आहे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं एकमत झालं नाही, आम्हाला मुख्यमंत्रीपद हवं अशा पद्धतीनं दोन्ही बाजूंनी अडवणुकीचं धोरण राबवलं गेलं होतं. आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्रीपद देण्यास नकार दिल्यानंतर शिवसेनेने राष्ट्रवादी ज्यावेळी त्यावेळची अखंड राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत येऊन महाविकास आघाडी स्थापन केली आणि मुख्यमंत्रीपद घेतलं होतं. त्याच्यामुळे मी पुन्हा येईलची मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये खिल्ली उडवण्यात आली होती. विरोधी पक्ष जो महाविकास आघाडी किंवा भारतीय महायुतीच्या विरोधातले जे काही पक्ष होते त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खिल्ली उडवली होती. अनेक सोशल मीडियाच्या माध्यमांवर देवेंद्र फडणवीस ट्रोल झाले होते आणि कशा पद्धतीनं त्यांची जिरवली अशा पद्धतीच्या स्टेटमेंट अनेक लोकांच्या होत्या. मात्र उद्या जो काही शपथविधी होत आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीची त्यांनी घोषणा केली होती की मी पुन्हा येईल, तर ते पुन्हा आलेले आहेत. देवाभाऊंचं सरकार उद्यापासून महाराष्ट्रामध्ये राज्य करणार आहे. अर्थातच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असणार आहेत. कदाचित एकनाथ शिंदेच हे उपमुख्यमंत्रीपद घेतील, कारण शिवसेनेचे आमदार जे आहेत त्यांनी तशा पद्धतीचा आग्रह त्यांना धरलेला आहे. मात्र उपमुख्यमंत्री पद घेईन, परंतु गृहमंत्रीपद मिळत असेल तर मी घेईल. मात्र गृहमंत्रीपद देण्यात भारतीय जनता पार्टीने ते सुद्धा नकार दिलेला आहे. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे यांचं बंड शमलेलं आहे आणि एकनाथ शिंदे किंवा त्यांचा कोणीतरी एक माणूस हा उपमुख्यमंत्री होणार आहे. त्याचबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून अजित पवार स्वतः उपमुख्यमंत्री होणार आहे. आणखी नेमके कोण कोण मंत्री असतील या संदर्भामध्ये संभाव्य यादी सोशल मीडिया किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून फिरत आहेत, परंतु अधिकृतपणे अशा पद्धतीची घोषणा अजूनपर्यंत झाली नाही. कदाचित रात्रीपर्यंत कोण मंत्री शपथ घेतील या तीन लोकांच्या सोबत हे कदाचित जाहीर होईल. मात्र या पुढचं पर्व जे आहे महाराष्ट्रामध्ये हे देवाभाऊंचं पर्व असेल. देवेंद्र फडणवीस यांचं हे सरकार असणार आहे. अर्थात ते मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असं जरी सरकार असलं तरी देवेंद्र फडणवीस यांनी 2014मध्ये जे काही काम केलेलं आहे किंवा उपमुख्यमंत्री म्हणून 2019च्या अडीच वर्ष संपल्यानंतर जे काही काम सुरू केलं होतं त्याच्यामध्ये ज्या काही योजना आहेत त्या पुढे नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी ते करतील. महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम आणि आर्थिक दृष्टिकोनातून भक्कम करण्यासाठी आणि महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये एक नंबर करण्यासाठी मी माझे कसोशीने प्रयत्न करेल अशा पद्धतीची प्रतिक्रियासुद्धा विधिमंडळ गटनेते निवड झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, दुष्काळाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न ते कशा पद्धतीनं हाताळतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एक यामध्ये आशावादक चित्र असं आहे की त्यांचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बनत आहे आणि त्यांच्याच विचाराचं सरकार केंद्रामध्ये राज्य करत आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. त्याच्यामुळे निधीची कमतरता पडणार नाही अशी अपेक्षा आपल्याला करायला हरकत नाही. मात्र देवाभाऊंचं नवीन पर्व पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ अशा पद्धतीच्या घोषणा आज संपूर्ण दिवसभर त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. त्यांची विधिमंडळ गटनेते निवड झाल्यानंतर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीने जल्लोष केला आणि या जल्लोषामध्ये त्यांची एकच घोषणा होती, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ देवाभाऊ. आणि त्या पद्धतीनं देवाभाऊंचं सरकार आलेलं आहे. देवाभाऊंचं सरकार आल्यानंतर हे सरकार कसं आलं हे सांगताना सुद्धा त्यांनी आमच्या ज्या काही लाडक्या बहिणी होती, लाडक्या बहिणींसाठी ज्या काही योजना आणल्या त्या योजनेचा पुरेपूर आम्हाला फायदा झाला. लाडक्या बहिणींनी भरघोस अशा पद्धतीचं मतदान आम्हाला दिलं, त्याच्यामुळंच आम्ही इतक्या मोठ्या पद्धतीनं मताधिक्य मिळून सत्तेमध्ये येत आहोत. आणि नक्कीच या संदर्भामध्ये आणखीन काही योजना किंवा महिलांच्या सक्षमीकरणाच्या योजना काही राबवता येतील का याही दृष्टिकोनातून प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. आणि विधिमंडळ गटनेते म्हणून ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचा जर विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षांमध्ये एकमत नव्हतं नेमकं कोण मुख्यमंत्री होईल या संदर्भामध्ये. तशाच पद्धतीनं थोडाफार रुसवा एकनाथ शिंदे यांनी केला, मात्र एकनाथ शिंदेचा रुसवा काही कामी आला नाही. त्यांना नमतं घ्यावं लागलं, त्यांना मुख्यमंत्रीपदही मिळालं नाही आणि गृहमंत्रीपदही मिळालं नाही. मात्र आगामी काळामध्ये जर आपल्याला सुजलाम सुफलाम महाराष्ट्र बनवायचा असेल तर एक पाऊल मागे आलं पाहिजे या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदे यांनी नमतेपणा घेऊन देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे उद्या जे काही मंत्रिमंडळ हे अस्तित्वात येणार आहे किंवा उद्या जे सरकार अस्तित्वात येणार आहे हे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार असणार आणि एक नव्या पर्वाला सुरुवात होणार आहे. ज्या अपेक्षेने लाडक्या बहिणींनी त्यांना मतदान दिलं होतं त्या लाडक्या बहिणींचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचा एक मोठा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांना करावा लागणार आहे. लाडक्या बहिणींनी भरभरून आशीर्वाद दिलेला आहे, त्या आशीर्वादाचं परिवर्तन कृतज्ञतेमध्ये देवेंद्र फडणवीस कसं करतील हे आगामी काळामध्ये आपल्याला दिसेलच. मात्र एवढं खरं आहे की ज्या पद्धतीनं 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी घोषणा केली होती मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, त्याची खिल्ली जरी विरोधकांनी उडवली असली तरी मात्र 2024मध्ये मोठ्या मताधिक्यानं देवेंद्र फडणवीस हे पुन्हा परत आलेले आहेत आणि मी पुन्हा येईन ह्या जो त्यांनी वल्गना केली होती ती उद्या तरी सत्यामध्ये होताना दिसत आहे आणि त्या माध्यमातून देवाभाऊंचं सरकार महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात येत आहे. देवाभाऊंच्या सरकारमध्ये अनेक प्रश्न जरी असले तरी ते प्रश्न आता आगामी काळामध्ये महायुतीचं सरकार केंद्राच्या मदतीनं कसे पार पडतं हे आगामी काळामध्ये आपल्याला दिसेल.